हा क्रांतिकारी दिवस आहे. छप्पन मध्ये याच ठिकाणी बाबासाहेबांनी धम्मक्रांती करून या देशाला एका गुलामगिरीतून मुक्त केल्याचं काम केलेलं आहे. आता मी वर्ध्यावरून आलो, तिथे पदयात्रा सुरू होती. त्या पदयात्रेमध्ये एक सुरेख संगम मला दिसला. एका बाजूला गांधींचे नातू तुषार गांधी होते आणि दुसऱ्या बाजूला सरदार शहीद आझम भगतसिंगांचे भाचे सुद्धा त्या पदयात्रेमध्ये जोडीला खांद्याला खांद्या लागून चालत होते. आणि म्हणून मला असं वाटलं इथे फक्त एका व्यक्तीची कमी आहे आणि ते म्हणजे कोण असेल तर त्या आंबेडकर कुटुंबियांमधलं कोणीतरी एक तिसरं तिथे पाहिजे होतं, तो सुरेख संगम झाला असता. कारण देशाला त्याची गरज आहे. आज हा देश ज्या मार्गावरून चाललेला आहे, ज्या पद्धतीने ढकलल्या चालला, हकल्या चालला, ते बघता आता असं वाटतं हे जर कुठेतरी बदललं पाहिजे. ह्या वेगवेगळ्या ज्या विचारधारा आहे ज्याचा संगम एकाच ठिकाणी होतो त्यांनी कुठेतरी एकत्र येणं गरजेचं आहे. आज गांधींची जयंती आहे, त्या अनुषंगाने सांगतो. मी बऱ्याचदा सांगत असतो, वेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माझी भाषणं होतात, त्याच्यामध्ये मी सांगत असतो, या देशाला दोन डोळे आहेत सर, दोन. एक गांधींचा आहे आणि दुसरा बाबासाहेबांचा आहे. हे दोन डोळे आहेत, ते दोन रेल्वेचे सरळ रूळ आहेत, ते कधी एकत्र येणार नाहीत. कारण ही दोन मोठी लोक आहे, गांधी आणि बाबासाहेब, आणि ते दोन सरळ रुळासारखी आहे, एक समांतर आहेत, ते कधी एकत्र येऊ शकणार नाही. मात्र या भारताची गाडी त्या दोन्ही रुळावरून जाते हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचं सारखं महत्व आहे. आणि आज मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की आज आपल्याच लोकांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धिभेद करण्यात आलेला आहे. आणि तो कुणी केला? या नागपूरच्याच लोकांनी केला. ते बरोबर पद्धतशीरपणे पसरवतात की गांधींनी सामाजिक स्वातंत्र्यासाठी काय केलं आणि तिकडे जाऊन सांगतात बाबासाहेबांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय केलं. पण ते अर्धवट माहिती देतात, अर्धवट सांगतात, खोटं सांगतात. कारण त्यांना गांधी आणि बाबासाहेबांच्या विरोधात संघर्ष पेटवायचा असतो आणि त्या संघर्षामध्ये अलगद त्यांना इकडे गोडसेला आणायचं असतं. हा त्यांचा खरायचा मागचा अजेंडा. पण आपल्याला कळतच नाही आहे की एकमेकांना विरोध करायच्या नादामध्ये आमच्या तरुणांच्या डोक्यामध्ये गोडसे कधी घुसला हेच आम्हाला समजलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला ठरवावं लागणार आहे की आमची लढाई कोणाच्या विरोधात आहे. आमची लढाई ज्या लोकांच्या विरोधात आहे ते शक्तिशाली लोक आहेत, त्यांनी हा देश गिळलेला आहे आणि ती ह्या देशातली आर एस एस ची लोक आहेत. ह्या देशाचं वाटोळं करायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि आता त्यांचा काय शंभरवा वगैरे काहीतरी दिवस दिवस वर्धापन दिन आहे संघाच्या लोकांचा.
ते सांगतात आम्ही निस्पृहपणे सेवा केली, पण यांनी कोणती देशाची सेवा बिवा केलेली नाही, यांनी फक्त देशातला मेवा खाल्लेला. आणि मग आमची लढाईची दिशा कुठेतरी चुकत आहे. आम्ही ज्या बाजूंवरती आपण लढायला पाहिजे त्या लढाई आपण सोडून दिल्या. या देशामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं, ज्या संविधानाने हा देश चालतो, ज्या जो संविधान जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, आणि त्या संविधानाला आज हे लोक नख लावत असताना, त्या संविधानाच्या मूलभूत तत्वांची हेळसांड करत असताना, त्या संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये आम्हाला सांगितलंय, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्य घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मग त्या प्रिएम्बलमध्ये ज्या बाबासाहेबांनी सांगितलं की आम्ही भारताचे लोक म्हटलंय, आम्ही भारताचे लोक, मग त्याच्यामध्ये आम्ही हिंदू आलो, त्याच्यामध्ये आम्ही मुस्लिम आलो, त्याच्यामध्ये आम्ही बौद्ध आलो, त्याच्यामध्ये आम्ही ख्रिश्चन आलो, त्याच्यामध्ये आम्ही शीख आलो, सगळ्या जाती धर्माचे लोक आलो. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी व धर्मनिरपेक्ष. आणि या धर्मनिरपेक्ष जे तत्व आहे, जे या देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय देणार आहे, त्या तत्वाला न खलावण्याचं काम याच नागपुरातल्या आर एस एसच्या अवलादी करत आहे. आणि तो खरा आपला शत्रू आहे, तो खरा आपला शत्रू आहे, तो खरा आपला संघर्ष आहे. ते सोडून दिलं आणि आपले लोक आपापसात झगडा करायला लागले आणि आपली लढाईची दिशा मात्र चुकत आहे.